नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2019 आणि आपण पाहणार आहोत सोयाबीन पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर भाव पाहण्यात एक विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आताच व्हिडिओ खाली असलेल्या लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला येणारी घंटाही दाबायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही जर सोयाबीनचे भाव वाढणार की नाही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता. तर आजचे बाजारभाव सोयाबीन पिकासाठीचे हे पुढीलप्रमाणे. बार्शी येथील सर्वसाधारण दर आहेत 3741 रुपये, संगमनेर 3650 रुपये, पाचोरा 3701 रुपये, भोकर 3700 रुपये, कारंजा 3650 रुपये, नवापूर 3623 रुपये, त्यानंतर अमरावती 3475 रुपये, त्यानंतर नागपूर 3718 रुपये, अमळनेर 3801 रुपये, मेहकर 3600 रुपये, मंठा 3700 रुपये, परतूर 3710 रुपये, लातूर 3770 रुपये, लातूर मुरुड 3500 रुपये, जालना 3650 रुपये, अकोला 3650 रुपये, यवतमाळ 3525 रुपये, चोपडा 3751 रुपये, आर्वी 3400 रुपये, चिखली 3535 रुपये, वाशिम 3750 रुपये, वर्धा 3600 रुपये, त्यानंतर दिग्रस 3710 रुपये, गेवराई 3590 रुपये, दर्यापूर 3600 रुपये, देऊळगाव राजा 3612 रुपये, वरोरा 3690 रुपये, केज 3720 रुपये, अहमदपूर 3580 रुपये, औराद शहाजानी 3655 रुपये, मुरुम 3568 रुपये, सेनगाव 3700 रुपये, त्यानंतर नांदुरा 3746 रुपये, उमरखेड 3700 रुपये, उमरखेड दनकी 3700 रुपये, काटोल 3560 रुपये, आष्टी कारंजा 3600 रुपये, पुलगाव 3615 रुपये, कळंब यवतमाळ 3550 रुपये, सोनपेठ 3666 रुपये आणि येवला 3686 रुपये प्रति क्विंटल. तर कास्तकार बंधूंनो, हे होते दिनांक 1 फेब्रुवारी 2019चे सोयाबीन पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर शेतीविषयक नवनवीन घडामोडी त्याचप्रमाणे बाजारभावाचा अपडेट्स यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच व्हिडिओ खाली असलेले लाल बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला येणारी घंटाही दाबायला विसरू नका. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.